जिल्हा प्रशासनाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक. सो म्हटलं की आठवतात ते शहीद झालेले वीर योद्धे आणि त्या योद्ध्यांचं समर्पण असतो. एका आईनं पोटचा गोळा या देशासाठी गमावलेला असतो, एका पत्नीनं तिचा सुहासिनी. लहान लहान चिमुकल्या मुलांनी बाबा बाबा म्हणून ज्यांच्याकडं हट्ट धरावा, वीरांनी या देशासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. तेव्हा महाराष्ट्र राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री नामदार श्री संजय प्रमिला दुलीचंद राठोड यांचं आगमन होईल. सकाळी 9 वाजून 5 मिनिटांनी आपला हा ध्वजारोहण समारंभ प्रारंभ होईल. त्यानंतर कारण जे दरवर्षी या समारंभाला उपस्थित असतात, आपण इथून थेट जातो बचत भवनमध्ये, बळीराजा चेतना भवनमध्ये. पण यावेळी बळीराजा चेतना भवनमध्ये न जाता या ठिकाणी या कार्यालयाच्या मागील महसूल भवनमध्ये या ठिकाणी सन्मान्य पालकमंत्री महोदयांचं आगमन झालेलं आहे आणि लगेचच आपण आजच्या या 79व्या ध्वजारोहण समारंभाला प्रारंभ करणार आहोत. तेव्हा जी निमंत्रित मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांनी या ठिकाणी येऊन उभं राहायचं आहे.
श्रीमान जी, पर ध्वजारोहण कार्यक्रम समाप्त हुआ। प्लाटून को विसर्जन करने की अनुमति प्रदान कीजिए।
तंबाखू, जर्दा, खर्रा तसेच बिडी, सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामाची मला जाणीव आहे. म्हणून मी
मला या ठिकाणी उपस्थित विधिमंडळाचे माझे सहकारी आमदार सन्माननीय बाळासाहेब मांगुळकर, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय विकासजी मीना, जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सन्माननीय कुमारजी चिंता, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय मंदारजी पत्की आणि उपस्थित बंधू भगिनी आणि मान्यवर, भारतीय स्वातंत्र्याच्या 78व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं उपस्थित लोकप्रतिनिधी, स्वातंत्र्य संग्राम सैनिक, माजी सैनिक, प्रशासकीय अधिकारी, पत्रकार बंधू आणि उपस्थित सर्व नागरिकांना मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या ठिकाणी शुभेच्छा देतो. भारतीय स्वातंत्र्यासाठी आपल्या जीवाची पर्वा न करता प्राणपणाने लढणारे सर्व शूरवीर तसेच स्वातंत्र्य लढ्यात शहीद झालेल्या सर्व शहीदांना मी या प्रसंगी नतमस्तक होतो. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या अहिंसेच्या लढ्यात स्वातंत्र्यासाठी देशातील अनेक तरुण शूरवीर सहभागी झाले होते. आपल्याला जीवाची पर्वा, घराची पर्वा न करता स्वातंत्र्याचा ध्यास घेतलेल्या या वीरांचे योगदान अवर्णनीय आहे. स्वातंत्र्यानंतरच्या देशाचा प्रवास खरं तर खडतर होता, परंतु आमच्या तत्कालीन थोर समाजसुधारक नेत्यांनी, राज्यकर्त्यांनी देशाला विकासाचा मार्ग दाखवला. देशासह राज्यात आज आपण झपाट्याने विकासाच्या दिशेने वाटचाल करतो आहे. समाजातील प्रत्येक घटक पुढे गेला पाहिजे हा दृष्टिकोन समोर ठेवून राज्यात विविध विकासाचे कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे.
शेतकरी, महिला, मुले, विद्यार्थी, युवक, कामगार, वयोवृद्ध, दिव्यांग अशा विविध घटकांना न्याय देण्याचं काम राज्य शासन या ठिकाणी करत आहे. शेती आणि शेतकरी नेहमीच प्राधान्याचे क्षेत्र राहिलेले आहेत. जिल्ह्यात जास्तीत जास्त पात्र शेतकऱ्यांना पीक कर्जाचे वाटप करण्याच्या सूचना मी केल्या होत्या. आतापर्यंत 1,14,000 शेतकऱ्यांना 1,230 कोटी रुपयांचे वाटप जिल्हाधिकारी महोदयांच्या पुढाकाराने या ठिकाणी करण्यात आलेले आहे. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेप्रमाणेच राज्य शासनाने नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली. दोन्ही योजनेतून प्रत्येकी 6,000 याप्रमाणे जिल्ह्यातील 2,94,000 शेतकऱ्यांना प्रतिवर्षी 12,000 रुपये अर्थसहाय्य दिले जात आहे. शेतकऱ्यांना विजेच्या बिलातून भारातून मुक्त करण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना सुरू करण्यात आली. या योजनेतून जिल्ह्यातील 1,29,000 शेतकरी वीज बिलाच्या भारातून मुक्त झाले आहेत. सप्टेंबर ऑक्टोबर 2024 मध्ये झालेल्या अतिवृष्टीत जिल्ह्यातील 1,46,000 शेतकऱ्यांना पिकाचे नुकसान झाले होते. या शेतकऱ्यांना 155 कोटी रुपयाच्या मदतीचं वाटप करण्यात आलेले आहे. सर्वसामान्य तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी जिल्ह्यातील उद्योग क्षेत्र वाढवण्यावर आपला भर आहे. त्यामुळेच जिल्ह्यासाठी विशेष गुंतवणूक परिषद आपण आयोजित केली होती. या परिषदेत 81 उद्योग घटकांसोबत 1,603 कोटी रुपयाची गुंतवणूक करार करण्यात आलेले आहेत. यातून हजारो तरुणांना रोजगार उपलब्ध होणार आहे. तरुणांना उद्योजक बनवण्यासाठी राज्य शासन मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम राबवित आहे. या योजनेतून गेल्या वर्षी आपण 612 उद्योजकांचे प्रस्ताव मंजूर केले. राज्यातील युवकांना चांगले प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगार सक्षम बनवण्यासाठी शासनाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली. जिल्ह्यात 3,249 युवकांना प्रशिक्षणाचा लाभ देण्यात येत आहे. या योजनेच्या प्रशिक्षणार्थ्यांना आतापर्यंत तब्बल 17 कोटी रुपयापेक्षा अधिक विद्यावेतन देण्यात आलेले आहे. जिल्ह्यात ठिकठिकाणी पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळाव्याचे आयोजन करून युवकांना नामांकित कंपन्यांमध्ये रोजगारांच्या संधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासोबतच त्याची समाजात, कुटुंबात भागीदारी वाढवण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजना सुरू करण्यात आली. या योजनेतून जिल्ह्यातील 6,92,000 महिलांना दरमहा 1,500 रुपयांचा लाभ दिला जात आहे. राज्यातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी राज्य शासनाने आदिशक्ती अभियान व आदिशक्ती पुरस्कार प्रदान करण्याची योजना सुरू केली आहे. योजनेअंतर्गत उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामपंचायतींना पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींनी या अभियानात सहभागी होऊन महिलांच्या सक्षमीकरणासाठी चांगले काम करावे असे आवाहन या ठिकाणी या प्रसंगी मी करतो आहे. गृहिणींचा आर्थिक भार कमी करण्यासाठी वर्षातून 3 सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय शासनाने घेतला. त्यासाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू करण्यात आली. या योजनेतून उज्ज्वला योजना व लाडली बहीण योजनेचे पात्र महिलांना विनामूल्य सिलेंडर दिले जात आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेतून जिल्ह्यातील 770 ज्येष्ठ नागरिकांना अयोध्या येथे प्रभू श्रीराम मंदिराचं दर्शन घडवण्यात आलेले आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री नावाची आणखी एक योजना शासनाने सुरू केली. 65 वर्षावरील नागरिकांना वयोमानाने येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी 3000 रुपयाचे अर्थसहाय्य या योजनेतून दिले जातात. जिल्ह्यात आतापर्यंत 17,000 ज्येष्ठ नागरिकांना लाभ देण्यात आला आहे. इतर मागासवर्गीय, विशेष मागास प्रवर्ग व विमुक्त जाती, भटक्या जमाती प्रवर्गांसाठी राज्य शासनाने स्वतंत्रपणे मोदी आवास योजना, घरकुल योजना सुरू केली. या योजनेतून जिल्ह्यामध्ये 29,999 घरे बांधली जात आहे. बांधकाम मंडळाच्या वतीनं कामगारांसाठी विविध योजना राबवल्या जातात. या कल्याणकारी योजनेअंतर्गत 37,000 कामगारांना 38 कोटी 32 लक्ष रुपयाच्या लाभाचे वितरण करण्यात आलेले आहे. 7,274 कामगारांना सुरक्षा व अत्यावश्यक संच तर 26,000 कामगारांना गृहोपयोगी वस्तू संचाचे वितरण करण्यात आलेले आहे. सर्वसामान्य नागरिकांचा उपचार फार मोठ्या प्रमाणात खर्च होतो. या खर्चातून दिलासा देण्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य व केंद्र शासनाची आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना संयुक्तपणे राबवण्यात येत आहे. योजनेतून 5 लाखापर्यंतचे उपचार, शस्त्रक्रिया पूर्णपणे विनामूल्य केल्या जातात. जिल्ह्यात आतापर्यंत 86,000 रुग्णांना या योजनेचा लाभ देण्यात आलेला आहे, तर 389 कोटीचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात इतर जिल्ह्यातून देखील मोठ्या प्रमाणात रुग्ण येतात. त्यामुळे महाविद्यालयातील उत्तम दर्जाच्या सुविधा निर्माण करण्यावर भर आहे. गेल्या वर्षी खनिज विकास निधीतून यंत्रसामुग्री व विविध सुविधेसाठी जवळपास 18 कोटी रुपये देण्यात आलेले आहे. मी जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यापासून जवळपास 100 कोटीचा निधी या वसंतराव नाईक वैद्यकीय महाविद्यालयाला उपलब्ध करून दिलेला आहे. कोणत्याही जिल्ह्याच्या विकासात रस्ते फार महत्त्वाचे आहेत.
नागपूर तुळजापूर महामार्ग अन्य काही महामार्ग नव्याने जिल्ह्यात झाले आहे. या महामार्गाची जिल्ह्यात एकूण लांबी 315 किलोमीटर इतकी आहे. राज्य शासनाचा महत्त्वाकांक्षी शक्तिपीठ महामार्ग आपल्या जिल्ह्यातून जात आहे. जिल्ह्यात या मार्गाची लांबी जवळपास 137 किलोमीटर आहे. वर्धा यवतमाळ नांदेड ही नवीन रेल्वे लाईन होत आहे. ही लाईन देखील जिल्ह्यातून जात असून जिल्ह्यातील तिची लांबी 188 किलोमीटर आहे. त्यामुळे जिल्ह्या प्रमुख रेल्वे मार्गाशी देखील जोडला जाणार आहे. या महामार्गामुळे जिल्ह्याच्या विकासात निश्चितच गती निर्माण होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांनी आपल्या स्तरावर विविध शासकीय योजना अधिक गतिमानाने राबवणे आवश्यक आहे. यासाठी या संस्थांना प्रोत्साहन देण्यासाठी शासनाने मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियान सुरू केलेले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थासह नागरिकांनी या अभियानात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन या प्रसंगी मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून करतो आहे. या ठिकाणी उपस्थित सर्वांना पुन्हा भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
या मोहिमेत दिनांक 8 ऑक्टोबर 1996 रोजी सर्वोच्च बलिदान मंगला देवचंद सोनवणे यांचा हा सन्मान स्वागत.
यांच्या या बलिदानाला मानाचा मुजरा.
यांना ऑपरेशन
कार्यालयाचा दुसरा टप्पा यात प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरलेले आहे तहसील कार्यालय.
रामचंद्र किंद्रे. त्या कार्यालयाचे प्रतिनिधी जर कोणी उपस्थित झाले असतील तर आपण केदारे. तालुकास्तरीय कार्यालयातील दुसरा टप्पा आणि त्या दुसऱ्या टप्प्यातील श्री रंगराव सदाशिवराव चव्हाण, उपकोषागार अधिकारी दिग्रस.
यानंतर तालुका
मिळवणारे कार्यालय आहेत उपअधीक्षक भूमी अभिलेख तालुका घाटंजी श्री निरंजन पवार. सातुलवार.
यानंतर
त्यानंतर आपण सन्मान करणार आहोत उपअभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयाचा उपविभाग यवतमाळ श्री.
संपदा कार्यालयाचा लघु पाटबंधारे विभाग क्रमांक 1 अरणी श्रीमती स्नेहल सावसाखळे.
अवयव दान करणारे नागरिक व त्यांच्या नातेवाईकांचा सत्कार या ठिकाणी होणार आहे. डोनरचं नाव आहे.
आणि पुरस्कार स्वीकारतील रुपाली प्रवीण केवटे त्यांच्या पत्नी.
खरं तर या व्यक्तीचं वय आहे 70+, पण संपन्न झालं त्यात या ठिकाणी त्यांना रौप्य व कांस्य पदक प्राप्त झालेले आहे.
आणि यानंतर आपण सन्मानित करतोय उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यवतमाळ.
जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ अंतर्गत उत्कृष्ट काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा गौरव या ठिकाणी यवतमाळ.
यानंतर गौरवण्यात येत आहे श्री रुपेश कुमार मधुकर श्रुपवा.
गौरव विद्यार्थ्यांचा पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती इयत्ता 5वी व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 8वीमध्ये राज्य गुणवत्ता यादी
मीडियम स्कूलच्याही विद्यार्थ्यांनी जोरदार स्वरासाठी पवन भोजेवार यांच्यासाठी टाळ्या वाजवूया. तर स्पर्धेतील विजेत्यांचा गौरव करण्यात येत आहे. कुमारी जान्हवी दादाराव.
बाबत देण्यात येणारे प्रमाणपत्र पोलीस विभाग यवतमाळ. सर्वप्रथम पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते साहेबांनी केलेला आहे, आपल्या सर्वांना परिचित आहे.
सदर प्रकरणाचा कौशल्यपूर्ण तपास करून आरोपीचा शोध घेतला व चोरीस गेलेला मुद्देमाल 100. यानंतर पोलीस स्टेशन घाटंजीचे श्री केशव ठाकरे पोलीस निरीक्षक घाटंजी येथे विचारपूस करून आरोपी पारवा रोडने गेल्याची माहिती मिळाली, वरून आरोपींना अटक करण्यात. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळचे श्री संतोष मनवर सहाय्यक पोलीस निरीक्षक 12,05,800 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
त्यानंतर श्री योगेश,
यानंतर पोलीस स्टेशन लाडखेडचे विनायक लंबे सहाय्यक पोलीस निरीक्षक नाकाबंदी लावून आरोपींना पकडले आणि मुद्देमाल हस्तगत. उमेश शर्मा पोलीस नाईक बस नंबर 512
त्यानंतर श्रीमती शुभांगी गुल्हाने API मुक्ती यासारख्या मुद्द्यांवर जागरूकता निर्माण करण्याकरिता गुल्हाने यांचा सन्माननीय पालकमंत्री महोदयांच्या हस्ते सन्मान.
येत आहे.
कार्यालय यवतमाळ, पोलीस अधीक्षक कार्यालय यवतमाळ येथे कॅम्प ऑफिसर म्हणून कामगिरी, उत्कृष्ट कामगिरी पार पाडल्याबद्दल मनीष गावंडे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांचा सत्कार.
तर यवतमाळ शहर श्री देवेंद्र तिवारी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक 421.
विनोद जाधव पोलीस हवालदार बक्कल नंबर 1027.
यानंतर पराग गिरणाळे पोलीस अंमलदार.
हे माहिती प्राप्त करून पुसद शहर हद्दीत 35 किलोपेक्षा जास्त गांजा 225 उत्कृष्ट पंचायत समिती प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण हा सर. त्यानंतर तालुका नेर.
स्वीकारावा.
त्यानंतर महाआवास अभियान 2024-25 मध्ये तथा ग्रामपंचायतचे पदाधिकारी उपस्थित असतील तर त्यांनी या ठिकाणी यायचं आहे. फुलवाडीनंतर मी आमंत्रित करतो मालवणी, तालुका कळंब.
ग्रामपंचायत ऑल स्टेट स्कीम मध्ये तालुका.
महाआवास अभियान अंतर्गत 2024-25 मधील व्यक्तींसाठी दिल्या जाणाऱ्या विशेष
यानंतर विशेष पुरस्कारामध्ये पुन्हा पंचायत समिती दारव्हा अभियंता अमित राठोड.
तेथील अधिकारी, कर्मचारी आणि पदाधिकाऱ्यांचा गौरव होतो आहे. मला आपण करूया, आपापल्या क्षेत्रात करतो. यानंतर पंचायत शालिग्राम कदम.
यानंतर पंचायत समिती दिग्रसचे डाटा.
त्यानंतर
यानंतर पंचायत
त्यानंतर पंचायत डेटा एंट्री ऑपरेटर आहेत लोकेश विठ्ठल धोटे.
यानंतर जिल्हा स्तरावर डाटा एंट्रीचं काम केलेले जिल्हा यांनी सन्मान स्वीकारावा.
हे पुरस्कार स्वीकारतील. दारव्हा, घाटंजी, पुसद, बाभुळगाव व यवतमाळ. प्रातिनिधिक स्वरूपात नगर परिषद.